बुर्जीसाठी किती घेतला कांदा आपण? बरं, तर मुठीच्या हिशोबानं दादा सांगायला की अर्धी मूठ अशी कांदा घेतलेला आहे. तर समोर आता बघू शकतो कांदा व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर पुढची रेसिपी आपली बघता येईल आपल्याला. आता यामध्ये येईल ते म्हणजे चवीप्रमाणे मीठ, तसंच कोथिंबीर. दादांनी चवीप्रमाणे मीठ टाकले आणि कोथिंबीर टाकली आहे आणि छानपैकी आता कांदा भाजून घेतला जातो आहे. कांदा ब भाजून घेण्याची प्रोसेस महत्त्वाची आहे, तर ती एकदा झाल्यानंतर पुढची प्रोसेस बघूयात. तर इथं बघू शकता तुम्ही अंडं सोललं जाते. आता ही चटणी टाकून घेतली आहे चवीप्रमाणे, साधारण दोन चमचे चटणी टाकलेली आहे आणि व्यवस्थित हा मसाला आता मिक्स करून घेतला जाईल. <coughs> चटणी बहुतेक भगवती आहे, खूपच झणझणीत आहे, तर त्याचा स्ट्रॉंग स्मेल जो आहे तो इथंपर्यंत येतो आहे. आता त्यानंतर दोन अंडी यामध्ये कट करून टाकली जातील. बॉईल फ्राय बघतो मित्रांनो आता आपण, आणि समोर बघू शकता तुम्ही हे अंडी आता कट करून टाकली जात आहेत. तर समोर बघू शकता मित्रांनो हे अंडी आता कट करून कढईमध्ये सोडली जातात. तर दोन अंड्यांचा आता बॉईल फ्राय बघतोय आपण. अंडे आधीच उकडून घेतले असल्यामुळे फक्त मित्रांनो आता हा मसाला त्याला एकजीव होईपर्यंत थोडंसं हलवलं की हा ही रेसिपी तयार होईल. तर ही रेसिपी जवळपास तयार आहे आणि आता प्लेटिंग याचं केलं जाईल. तर मित्रांनो बघू शकता आता रेसिपी तयार आहे आणि कढईमधून प्लेटमध्ये काढले जाईल. खूपच कमी वेळामध्ये ही रेसिपी तयार झाली मित्रांनो. वा, तर आपल्यासमोर ही बॉईल बुर्जी तयार आहे. त्याच्यावरती गार्निशिंगसाठी आता हे कोथिंबीर टाकलेली आहे आणि प्लेटबरोबर तुम्हाला दाखवतो मी. तर प्लेटबरोबर या कांदा आणि लिंबू दिला जातो. तर मित्रांनो जनरली बुर्जीबरोबर पाव दिला जातो सांगलीत, तर या स्टॉलवरती हवे असेल तर तुम्हाला चपाती देखील मिळेल. दादांनी चपाती घरून करून आणलेली आहेत आणि ह्या इथं गरम करून बुर्जीला हे अशा प्रकारे तुम्ही पाव किंवा चपाती हवी असेल तर ती देखील मिळेल. तर ही रेसिपी आता आपल्यासमोर तयार आहे. तर आता मित्रांनो ही बॉईल बुर्जी सगळी रेसिपी तयार आहे आणि इथं समोर आपल्या आता भुर्जी आता तयार आहे. तर समोर बघू शकता मित्रांनो, ही बॉईल भुर्जीची रेसिपी आपल्यासमोर तयार आहे. बोला दादा, नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्रमोद प्रकाश आवटी.
बरं, आपला स्टॉल
आपले आपलं टिळक चौकात शॉप आहे, दत्त बुर्जी सेंटर म्हणून.
हां
आणि आपल्याकडं बुर्जी स्पेशल असते, परत स्पेशल ऑमलेट, त्यांनी सगळ्या सँडविच, त्यांचं असं सगळं नमुने मिळतात आपल्याकडं.
चालेल. आज आम्हाला काय करून दाखवणार आहे?
तुम्हाला स्पेशल आपली बुर्जी करून दाखवतो, Special bhurji.
Okay, special bhurji. Okay okay चालेल. तर मित्रांनो समोर बघू शकता भुर्जीचं काम फास्टमध्ये चालू आहे आणि समोर तुम्ही बघू शकता फ्रेश कांदा कट करून घेतला जातो आता. तर वेळच्या वेळी फ्रेश कांदा इथं वापरला जातो. तर आता समोर बघू शकता बारीक कांदा कापून घेतला जातो. तर आता कांदा कापून घेतल्यानंतर पुढची रेसिपी आपण आता बघणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा कांदा टाकून घेतला आहे आणि वरून तेल सोडलं जाईल. दादाची स्टाईल जरा युनिक आहे, प्रत्येक ठिकाणी पहिल्यांदा तेल वापरतात, पण दादा कांदा टाकला आता पहिल्यांदा. तर भुर्जीसाठी आता हा फ्रेश असा टोमॅटो देखील कट करून घेतला जाईल. समोर बघू शकता तुम्ही. तर हा फ्रेश टोमॅटो भुर्जीसाठी वापरला जाईल. तर मित्रांनो समोर आपण जी रेसिपी बघतोय ते स्पेशल भुर्जीची आहे. तर किती अंड्यांचं करणार आहे भुर्जी आपण आता?
हे दोन अंड्यांचं करणार.
दोन अंड्यांचे करणार आहे, म्हणजे डबल करणार आहोत.
हा डबल.
ओके, तर समोर बघू शकता मित्रांनो आता हे भुर्जी करायचं काम फास्टमध्ये चालू आहे. कांदा व्यवस्थित फ्राय करून घेतल्यानंतर पुढची रेसिपी आपण बघूयात. तर समोर क्लोजअप दाखवायचा प्रयत्न करतो मित्रांनो. छान असा कांदा फ्राय करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर इथं मसाल्याचा डबा बघू शकता मित्रांनो. चवीप्रमाणे आता यातून मीठ काढून टाकलं जाईल. तर भुर्जीमध्ये मीठ काढून घेतलं जाते आणि मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित भुर्जी एकजीव करून घेतली जाईल. तर समोर बघू शकता मित्रांनो, मीठ टाकून घेतलेलं आहे. आता चवीप्रमाणे हा गरम मसाला टाकलेला आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर. वा, गरम मसाल्यामुळे मित्रांनो खूप छान सुगंध येतोय, खूप छान फ्लेवर येईल त्यामुळं. तर हे अंडा भुर्जी आपल्यासमोर तयार होते डबल.
हो, आता मित्रांनो मसाले व्यवस्थित भाजलेत. आता चवीप्रमाणे चटणी टाकली जाईल. मीडियम किंवा तिखट तुम्ही ऑर्डर देऊ शकता तशी मित्रांनो करताना, आणि त्याप्रमाणे इथं भुर्जी तुम्हाला करून मिळेल.
ते व्हिडिओ करा
तर आता हे एक सिंगल अंडा टाकलेलं आहे, नंतर अजून एक अंडा टाकलेला आहे. आता ही डबल अंडा भुर्जी आपण बघतोय, दोन अंडी फोडून टाकलेली आहेत आणि आता व्यवस्थित हा सगळा मसाला एकजीव करून घेतला जाईल. खूप छान पद्धतीने आता ही अंडा भुर्जी तयार होते मित्रांनो. मित्रांनो भुर्जी आता जवळपास तयार आहे आणि आता ही वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेतली जाईल. छान अशी फ्राय झाली आहे भुर्जी आणि समोर बघू शकताय तर वेगळ्या प्लेटमध्ये भुर्जी काढून घेतलेली आहे. वा, तर शेवटी कोथिंबीर टाकलेली आहे गार्निशिंगसाठी आणि हा कांदा आणि लिंबू. तर ही अंडा भुर्जी तयार आहे. तर समोर बघू शकता मित्रांनो, जसं मी मगाशी म्हणालो तसं स्टॉलवरती चपाती देखील मिळते भुर्जीसोबत. तर तुम्हाला हवी असल्यास चपाती देखील घेऊ शकता. चपाती असला दादा रेट काय वेगळा पडतो?
नाही, डबल बुर्जीला आहे ना एक चपाती येते आणि त्यावर काय पाहिजे दहा रुपये
बरं बरं, डबल भुर्जीला एक चपाती येतेच.
हा येते.
ओके ओके, जर एक्स्ट्रा पाहिजे असेल तर त्यावरती एक्स्ट्रा. ओके, तर मित्रांनो इथं गरमागरम भुर्जी तयार आहे आणि वरनं कोथिंबीर आणि कांदा देखील आहे. तर डबल भुर्जीचा रेट इथं साठ रुपये आहे आणि त्याच्यासोबत दिली जाते ती म्हणजे ही गरमागरम चपाती. कोणाला हवा असल्यास मित्रांनो ब्रेड देखील तुम्ही घेऊ शकता. जर काही ब्रेड खायची सवय असेल तर तुम्ही ब्रेड देखील घेऊ शकता. ओके, आपल्याकडं काय काय स्पेशल आहे?
आपल्याकडं बुर्जी स्पेशल आहे, बॉल फ्राय आहे, स्पेशल ऑमलेट आहे आणि नवीन एक चालू केलं आहे anda kulfi म्हणून.
बरं मित्रांनो, anda kulfi, anda kulfi जी आहे त्याची रेसिपी आपण बघतोय. तर त्यासाठी एक अंडा घेतलं जाईल. तर समोर बघू शकता दोन कुल्फीसाठी आता दोन अंडी फोडून घेतलेले आहेत आणि ह्या अंडा कुल्फीच्या मशीनमध्ये सोडले जातील. ओके, एका कुल्फीसाठी दोन अंडी वापरलीत का? Okay okay. मित्रांनो हे आता छान प्रकारे आता हे या कुल्फीच्या मशीनमध्ये अंडी टाकलेली आहेत आणि त्यावरती आता ही अंडा कुल्फी तयार होईल. तर दोन अंडी वापरलेत मित्रांनो आणि त्याचे आता अंडा कुल्फी तयार होईल. तर ही मगाशी जी स्टिक दाखवली तर ती स्टिक यामध्ये सोडली जाते आणि कुल्फी तयार झाल्यानंतर आता आपण कशी दिसते बघूयात. थोडंसं तेल सोडलं जाईल मित्रांनो इथं.
तर ह्या कुल्फीमध्ये थोडंसं तेल सोडलं जाईल पहिल्यांदा. जवळपास आता तयार होत आले असेल ना? ओके, तयार होत आलं. तर समोर ही आता कुल्फी जवळपास तयार होत आली आहे. बाहेर काढल्यानंतर आपण बघूयात. तर सांगलीच्या टिळक चौकातील दत्तभुर्जी सेंटरवरती आता आपण आलो आहोत आणि समोर तुम्ही बघू शकता रेट कार्ड आहे. तर रेट देखील तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून बघू शकता. ओके, तर समोर बघू शकता ही अंडा कुल्फी आपल्या समोर आता दिसते आहे. वा, तर ही अंडा कुल्फी समोर बघू शकता. सांगलीत पहिल्यांदाच दादांनी हे मशीन आणलं आहे अंडा कुल्फीचं आणि त्याच्यावरती हा पेरी पेरी मसाला जो आहे तो टाकला जातो आहे. चवीप्रमाणे तिखट किंवा मीडियम तुम्ही सांगू शकता. तर हा समोरच अंडा कुल्फी आपल्या तयार होती आहे. तर हा पेरी पेरी मसाला टाकल्यानंतर आता याचा रेट काय आहे?
चाळीस रुपये दोन अंड्याचं असते.
बरं, दोन अंड्याची ही रेसिपी आहे आणि रेट आहे चाळीस रुपये.
चाळीस रुपये.
वा, हा कसला मसाला?
हा चाट मसाला.
चाट मसाला. पेरी पेरी मसाल्यानंतर मित्रांनो चाट मसाला टाकला जातो. मुळात ही जी रेसिपी करताना अंडी जी टाकली जातात त्यामध्ये कुठलाही मसाला नसतो, तर वरूनच हा मसाला टाकला जातो. आता हा येतोय टोमॅटो सॉस. वा, आणि
आपण म्हणजे खूप शून्यातून चालू केलं आहे आपण. म्हणजे असं काय आपली एवढी मोठी परिस्थिती नाही की बाबा आपण लगेच चालू करायचं. आपल्या मित्रपरिवारांनी सगळ्यांनी आपल्याला सा सपोर्ट केला, त्यामुळे आपला गाडा म्हणजे म्हणजे पोरांच्या ते घरच्यांच्या साक्षीने आपण आहे ना हे चालू केलं. मित्रपरिवारांचा असा सपोर्ट होता आपल्याला.
सगळ्यात शेवटी येते ते म्हणजे मिओनीज. वा, तर मित्रांनो समोर आपल्या आता अंडा कुल्फी तयार आहे, कोथिंबीर टाकलेली आहे आणि समोर बघू शकता ही अंडा कुल्फी आपल्या तयार आहे. तर या अंडा कुल्फीचा रेट आहे मित्रांनो चाळीस रुपये.
चाळीस रुपये.
तर सांगलीमध्ये प्रथमच अंडा कुल्फी देखील इथं मिळते आपल्याला स्टॉलवरती. तर पत्ता दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देतोय, लोकेशन दाखवलेलंच आहे. तर या पत्त्यावरती येऊन तुम्ही ह्या सगळ्या रेसिपी टेस्ट करू शकता. तर एक युनिक रेसिपी आता आपण बघितली मित्रांनो अंडा कुल्फीची, सांगलीत प्रथमच तयार झाले. तर या स्टॉलवरती मित्रांनो नक्की या. आणि आपला तरुण मराठी मुलगा आहे, त्याने खूप छान रेसिपी इथं तयार केलेल्या आहेत. तर या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.